ब्रेकिंग न्यूज आली आहे. बोईसर तारापूर एम I D सीमध्ये एका कंपनीमध्ये स्फोट होऊन आग लागल्याची घटना समोर आली आहे. बोईसर तारापूर एम I D सीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून सतत आग लागण्याच्या घटना समोर येत आहेत. आजही बोईसर तारापूर एम I D सीमधील प्लॉट क्रमांक एन एकशे अठ्ठ्याण्णवमधील आरती ड्रग्स या कंपनीला भीषण आग लागली आहे. या कंपनीमध्ये प्रथम स्फोट झाल्यानंतर आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. सदर आग विझवण्याकरिता अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग नियंत्रित आणण्याकरिता शर्तीचे प्रयत्न सुरू होते. जवळपास काही तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्रशासनाकडून प्राथमिक माहिती मिळाली होती. आरती ड्रग्ज या कंपनीत लागलेली ही आग आपण पाहू शकता या दृश्यांमध्ये. तर स्फोट झाल्यानंतर परिसरातील इतर कारखान्यातले कर्मचारी देखील भीतीच्या वातावरणात होते.
आरती ड्रग्स आहे ना?
फायर ब्रिगेडवाला बोलवलं.
काय माहीत, आपल्याला काय माहीत. त्या कंपनीमधले आपल्या गावातले कोणतरी आहे पण. गॅस आहे ना, गया.
टाकून दे ना ग्रुपवर आपल्या.